ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली ओ ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, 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 राधे तुला पुसत गोंगडीवाला ग. बघत बघते बघ पोरा त्रिगुण खेळ मांडू खेळ विटी दांडू. बघते बघते बघ पोरा त्रिगुण खेळ मांडू खेळ विटी दांडू. खेळ विटी दांडू खेळ विटी दांडू. बघत बघते बघ पोरा त्रिगुण खेळ मांडू खेळ विटी दांडू. बघत बघते बघ पोरा त्रिगुण खेळ मांडू खेळ विटी दांडू. धरणे हाती धीर धरू दांडू.
बघते बघ पोरा त्रिगुण खेळ मांडू खेळ विटी दांडू. बघतो बघते बघ पोरा त्रिगुण खेळ मांडू खेळ विटी दांडू.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम.
माझ्या मना, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले तुझ्यासाठी आले.
तुझ्यासाठी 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 आले वनात खर्च कान रे, तुझ्यासाठी आले वनात खर्च कान रे, तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी
गवळण सांगती.
की त्यांनी आपल्या सत्कार स्वीकार करावा आणि इथून पुढे अशीच आपल्या या शाळेसाठी मदत करत असाच एक दिवस आमच्या चिमुकल्यांनी सुद्धा या वारीमध्ये सहभागी होऊन आपल्या
भाग्यवंता घरी भोजन पूजन, त्याची वाट पाही रघुनंदन, या संत चोखामेळांच्या अभंगाप्रमाणे आपल्या डिग्रस गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या बालगोपाळ वारकऱ्यांनी आज डिग्रस गावामध्ये या आषाढी एकादशीच्या पावन पर्वाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने संस्कार आणि संस्कृतीचं दर्शन या ठिकाणी दाखवलेलं आहे. तसं पाहिलं तर आपलं डिग्रस गाव नक्कीच एक देवभूमी मानलं पाहिजे, कारण आपल्या या डिग्रस गावामध्ये कालच SMBT विद्यालयाचा दिंडी सोहळा निघाला, आज ZP शाळेचा दिंडी सोहळा निघाला आणि वर्षभरामध्ये हनुमान मंदिरात सप्ताह असेल, कानिफनाथ मंदिर असेल, सिद्धेश्वर मंदिर असेल, गोजीबाबा मंदिर असेल, या अशा सर्व धार्मिक ठिकाणी वारकरी संप्रदायाची प्रथा सप्ताहाच्या निमित्ताने कीर्तनाच्या भजनाच्या माध्यमातून पाहायला मिळते. म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी संत चोखा महाराजांचा अभंग या ठिकाणी अतिशय आपल्या गावासाठी तंतोतंत लागू होतो. आणि मी या बालगोपाळ वारकऱ्यांचं या दिंडी सोहळ्यानिमित्त अतिशय भरभरून असं कौतुक करतो, त्याचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील या धर्म आणि संस्कृतीसाठी टिकवण्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
आकर्षण करते. पांडुरंगाच्या परमार्थाच्या पाहुण्यामध्ये पंढरीची वारी आहे माझे घरी आणि घरोघरी तीर्थव्रत. उद्या आषाढी एकादशी आहे. महाराष्ट्राचं जगाचं आराध्य दैवत श्री पंढरीश परमात्मा यांच्या कृपेनं याही पुढे अशीच या मुलावर चांगले संस्कार घडावे. कुळी कन्या पुत्र वधूचे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. हा, या या ठिकाणी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ओ ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा.